Good morning.
Good morning.
<laughs> त्याला पाणी प्यायचं होतं. पी. सो हा बघा, हा इथून तुटलाय, म्हणजे हा फिक्स पण करू शकत नाही अशा जागून, आणि ते आत गेले. आज आम्ही घरून उपाशी आलो होतो, कारण आज आम्हाला पार्टी मिळणार असं वाटलं होतं. <laughs> Subscribe to my channel. Good morning, welcome to my vlog. Happy Monday. Weekend मस्त गेला. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण दोन गोष्टी घडल्या. एक, ओवी माझ्या भाचीचं बारसं झालं आणि तिचं नाव डिसाईड झालं, ते सांगणार नाही, ते जाऊन बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल रविवारी ओवीने व्लॉग केलाय. ओवीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पूर्ण व्लॉग झालाय, तर तो पण नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग झालाय. ओके, आणि आता हा वासुदेव आलाय सकाळी, ह्याच्या आवाजाने मी उठलोय. तो बघा, हा बघा, झाडातून दिसतो, कळलं आम्हाला, आम्ही उठलो त्याच्यामुळेच. ओके, सो आज ही मशीन विसरली नाही ना, मी विसरलो होतो ॲक्च्युली, ती आता काढली आहे आणि आज बाईक धुवायची आहे. चार्जिंगला लावली मी मशीन. पप्पा झोपलेत अजून थंडीमध्ये. Good morning. आणि प्रणिताने मस्त चहा आणले. प्रणिता मित्रांनो एवढ्या थंडीचे पण सकाळचे उठत्या, आणलं पाहिजे. For that very good morning. <laughs> आणि अजून एक गोष्ट काल झाली आहे मित्रांनो, प्रणिताची चॉकलेट लिस्ट फायनल झाली आहे. ती तिने स्टेटसला आणि माझ्या स्टेटसला तुम्हाला दिसत असेल, नक्की जाऊन चॉकलेट बघा आणि ऑर्डर करा.
बोलली मी.
इंस्टाग्राम चॅनलचं नाव काय?
ओवी's चोको फॅक्टरी.
नवीन चॅनल ओपन केलं आहे, चॅनल नाही पेज, नक्की जाऊन चेक करा, फॉलो करा आणि प्रणिताला सपोर्ट करा. धन्यवाद तरी बोला, काहीतरी बोला.
अच्छा, thank you. मला स्टॉप केलं पण काय हळदीची पानाची.
का दाखवतो माहिती आहे का? कारण गावच्या हळदीच्या पानाची चहा आहे. वा,
आपल्या घरची पानं आहेत ते.
आमच्या घरच्या हळदीच्या पानाचा चहा कोणी पियाले का तुम्ही? पियाले नसेल तर नक्की पिऊन बघा, खूप टेस्टी लागतो.
तुम्ही सांगा पहिल्यांदा कुठे प्यायले होते?
राजू दादाच्या घरी.
हा,
आमचा राजू दादा आहे ना गावचा, त्याने आम्हाला ही चहा पिण्यासाठी तेव्हा.
त्यांनी नव्हती बनवली, बबन गुरुजी आहेत ना, त्यांच्या मिसेसने बनवली.
फादर उठले. Good morning. काय करतात?
आपण ठेवतो.
Good morning. Good morning.
Good morning.
<laughs> सवेरे भाई कितने बजे चालू किया काम?
काम अभी 9 बजे चालू करेगा.
अरे वाह, <laughs> चलो बाय बाय.
Good morning. बरे, आपल्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर हसू आलं तर मला खूप आनंद मिळतो, कारण तुम्हाला लक्षात आहे ना आमचा स्लोगन, कुणी वंदा कुणी निंदा, आमचा हसवण्याचा धंदा. आणि YouTube वर गाजवायचा आम्हाला सगळंच इन मराठीचा झेंडा. Let's go. Morning. इकडे इकडे गुड मॉर्निंग. हे काय चालूच आहे आता, बोला good morning. Good morning, good morning. शुभ सकाळ. मस्त ऊन खाताय, व्हिटॅमिन डी.
पक्का मंदाराला पाटील.
अरे गुड मॉर्निंग.
राणे का नाही का सकाळी ऊन खायला.
मस्त नाही, बरं वाटतं खरंच. हा, लोकांना नाही मिळत म्हणून आम्ही आता ऊन खात चाललोय. आता जिमला, काका जिमला जाऊन आलं वाटतं. हो, गुड मॉर्निंग. वा, आजचा एकदम हॅपी डे. वा वा वा, चांगलं आहे. आता जाऊया जिमला. जिमला ॲक्च्युली लास्ट वीकमध्ये भरपूर मिस झालंय, पण आज मंडे, सो आज चेस्ट. जय श्रीराम. चला, झाला वर्कआउट. आता घरी जाऊन भरपूर काम आहे, गाडी धुवायची आहे. आणि प्रणिताने एक रील सुचवली आहे, चांगली आहे, त्यात ते एक्झिक्युशनवर आहे ॲक्च्युली. बघूया करायला वेळ मिळतो का आज, नाही तर उद्या मध्ये करीनच. चलो. पण कालची डान्स रील बघितली की नाही आमची ओवी आणि माझी? नसेल बघितलं तर प्लीज जाऊन बघा, खूप मस्त नाचली ओवी काल. हा ना, सगळं खाऊन झालं, आता हा एवढंच राहिलं ते दाखवतोय. कसं दाखवतोय? आता नाश्ता झाला आणि आता एक रील शूट करायची जी प्रणिताने सुचवली आहे, पण प्रणिता आपल्याला वेळ कमी आहे. मी गाडी धुवून येतो, मग तुम्ही करा.
झाले मग आमचं आवरलं, मला भांडी घासायची रोज. बाकी सगळं झालेलं आहे.
ह्यांचे पण रोल आहेत, छोटे छोटेसे आहेत. एक्सप्रेशनवर आहे, एक्सप्रेशन एक्सप्रेशन.
एक्सप्रेशन एक्सप्रेशन.
चला, आणि आज ऑफिसमध्ये जाऊन मी खूप बिझी असणार. ओके, <laughs> चला, नाश्ता झाला, माझं सगळे हत्यार सामान घेतले.
सो किती वेळा कॉल करू?
आज बाईकला जरा चकाचक धुऊया. दादा हे जरा एक मिनिट इकडे ठेवतो, गाडी घेऊन येतो. ई बाबा पडेल. आलो लगेच. हा, सो इकडे पाणी भरायला आलोय आणि हा बघा मागे मागे, त्याला काय खायला देत नाही मी. काय नाही बाबू, अरे बाबा काय नाही आहे माझ्या बाबू. तेव्हा पाणी भरलं, मला गाडी धुवायची. Bye bye. त्याला पाणी प्यायचं होतं. पी. त्याला बघून 10 कुत्रे यायला लागले बाबा. चला, मशीन चालू झाली, पटपट गाडी धुवून. गाडी धुवून झाली. बऱ्यापैकी चिखल निघाला त्या मशीनने, पण माझा tripod Tutla. आता तुम्ही मला सांगा, नजर रिअल असते का?
कारण या वर्षामधला हा माझा दुसरा ट्रायपॉड असा जो तुटलाय आणि आता मला परत घ्यावा लागेल नवीन, कारण ट्रायपॉड शिवाय जमत नाही. सो चलो, तुम्ही मला सांगा पण कमेंट, नजर रिअल असते का? मी तर मानत नाही, पण तुम्ही सांगा. ओके, फायनली गाडीतून घरी आलोय आणि ट्रायपॉड तुटल्यामुळे आज रील शूट करता येणार नाही. मम्मी मला कदाचित नवीन ट्रायपॉड गिफ्ट करेल. ए मम्मी, ए मम्मी पण वापरते यार माझे ट्रायपॉड.
No no no. No no no.
तुम्ही वापरता ना पण माझा?
तू तोडलास.
हा आता प्रणिताचा आहे, हा घरीच वापरू शकतो, हा ऑफिसला घेऊन नाही जाऊ शकत. सो अर्धे द्याल? अर्धे मम्मी, ते लगेच पूर्ण देतील मला, पप्पा पूर्ण देतील. तुम्ही अर्धे द्याल का बोला लवकर? 25%, 20.
टी शर्ट आणि शर्ट मीच आणते सगळे.
ते तर बर्थडे गिफ्ट आहे हे, आपण शेअर बेसिस.
पण ते गिफ्ट नाही रे.
नाही, बर्थडे गिफ्ट नाही, आई कधी पण आली.
दोन तीन आणले, एक ह्याचा बर्थडेला नाही.
ही ना, ही स्वतःचं काम सोडून मग कशी आली? चाल,
हा.
मलाच घ्यायला लागेल. सो हा बघा, हा इथून तुटलाय, म्हणजे हा फिक्स पण करू शकत नाही अशा जागून, आणि ते आत गेले. सो मम्मी तर देत नाही आहे, सो आता मीच ऑर्डर केलाय. पण यावेळी मी जो ऑर्डर केलाय तो छोटा गोरिला ट्रायपॉड ऑर्डर केलाय, कारण आमच्याकडे मोठा ट्रायपॉड तर आहेच, पण आता हँडी जो असेल असा मी ट्रायपॉड नाही, गोरिला ट्रायपॉड ऑर्डर केलाय. तो आता उद्या येईल माझा. बघूया बघूया उद्यापर्यंत मम्मीचं मन बदलतं का? बदलते तोंडाने बोला. हो बोलली वाटतं मम्मी.
नो.
नो. <laughs> चला मी जातो आंघोळीला. चला मी रेडी झालोय, चला बाय बाय.
नाही, त्याला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
आज का
ओवी, आज काय आहे शाळेमध्ये?
<laughs> पडली असती ती आता. चला बाय. चांगल्या रील भेटल्या तर पाठवून ठेवा मला आयडियाज.
ओवी, डान्स म्हणा इकडे मस्त.
<laughs> नशीब बघितलं ना.
अशी बघितलं ना.
का नाही बघत पण?
<laughs> चला रे चला, लेट झाले, चला बाय बाय. जय शिवराय.
हातात काय आहे तुझ्या?
हो दाखवा काय पाठवलं निवेदिने.
निवेदिने नियती.
निमित्ती नाही आली.
Sorry Ovi, you are my best friend. कुठे कळलं हे? नियतीने पाठवलं हे कुठून कळलं?
हँडरायटिंग वर ओळखलं तुम्ही.
हो.
हो.
कोणी पाठवलं?
नियती.
चला चला बाय.
तसं ना.
अरे पागल,
काय झालं?
अरे नको, लिफ्ट बंद पडते, पागलगिरी करू नका. येडे करू तुम्ही ओवी जरा. हा, काय बोलणार आहे thought of the day?
Healthy food is good, unhealthy food is tasty.
Healthy unhealthy food is tasty बोलले तुम्ही.
हा.
हेल्दी फूड is good हे थॉट ऑफ the day आहे.
हा. हा.
अरे healthy food is equal to healthy life हे बोला. पागल काय पण बोल.
Healthy food is gone to healthy life.
Gone to नाही रे, हिचं इंग्लिश म्हणजे बापरे, सेम तिच्या बापासारखं. वा बघ गाडी बघ कशी धुवून मस्त चमकते ना, चमकते की नाही?
मग ते सांगा ना, बोलू?
मग बोललो ना मी, healthy food is equal to healthy life,
Healthy food is
equal to healthy life. नाही तर मम्मी बोलली ते बोला ना, हिंदीमध्ये बोलते ना.
अगर तुम किसी का जीना मुश्किल करोगे तो ऊपर वाले मरना मुश्किल करेगा.
हा, हे बोलून टाका. आणि मम्मी टीचरनी बोलवलं ना, कंप्लेंट केली ना, तर मम्मीला घेऊन जा. ओके, मला घेऊन जाऊ नका. ओके का? जय श्रीराम.
हेच बोल ना, अगर तुम किसी का जीना मुश्किल करोगे तो ऊपर वाला तुम्हारा मरना मुश्किल करेगा.
<laughs> बोला, मला काय, टीचरनी बोलवलं तर मला बोलवायचं नाही. कॉल your mom बोलते ना टीचर, का कॉल your parents बोलते?
Call your parents.
काय बोलते? कॉल your parents बोलते ना. हा, मग मम्मीला घेऊन जायचं.
Ganpati Bappa मंगलमूर्ती उदय मामा की, खाण्यापिण्याची आनंदी माते की.
Morya Morya, जय सोये जय. Let's go, bye bye. डबा बिबा घेतलाय ना?
हा.
चल बाय बाय, गुड डे. ही बघ ओवीची बेस्ट फ्रेंड ईशान्वी. चलो, हा tripod तुटला यार, पण एक बार आहे, नवीन tripod आता लगेच उद्याच येईल. यो बाबा, जाम फास्ट जातोय. हा नवीन tripod उद्याच येणार आहे, कारण माझ्याकडे प्राईमचं सबस्क्रिप्शन आहे. यंदा मी गोरिला tripod यासाठी मागवला, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे मोठा tripod आहे आणि हा छोटा tripod हँडी पडतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, I hope तुम्ही चॅलेंज विसरले नाहीयेत. चॅलेंज म्हणा, टास्क म्हणा, मी ऑफिसला जाताना जर मी तुम्हाला दिसलो किंवा माझी बाईक दिसली तर बिंदास फोटो काढायचा आणि माझी इन्स्टा ID म्हणजे कोकणी फॅमिली मॅन दर्शन ही माझी इन्स्टा ID आहे. कन्फ्यूज होऊ नका, सगळंच INMarathi हे माझ्या चॅनलचं नाव आहे YouTube, आणि इन्स्टा ID आहे कोकणी फॅमिली मॅन दर्शन. इकडे तुम्ही तो फोटो टॅग करू शकता, तुमचं नाव कमेंटमध्ये लिहा किंवा कॅप्शनमध्ये. त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाउट आउट देणार. ओके, सो कीप वॉचिंग आणि कीप शोधिंग. हो, कसा चाललाय, थोडा जवळून गेला तो. ब्लू ड्रम घेऊन चाललाय, ब्लू ड्रम. ब्लू ड्रमनी तर सगळीकडे दहशतच पसरवली आहे. काय कसला उपयोग कोण कशासाठी करतील सांगता येत नाही ना. डोंबिवलीकर म्हणून माझं कर्तव्य आहे तुम्हाला मेट्रो अपडेट देणं. हे DNSच्या पुढे बऱ्यापैकी पिलर उभे राहिलेत आणि त्याच्यावर प्लायर्स पण चढवलेले आहेत. खूप पटापट उभे केले आहेत हे सगळे. आज फुल फिल्डिंग आहे रे. पोलीसवाला याला थांबवत होता, हा थांबलाच नाही. त्याचे ब्लँकेट बिंकेट घेऊन चाललाय. आज पप्पा नवीन दोन ब्लँकेट आणणार आहेत वाटतं. बापरे, कसे कोंबलेत बघ याच्यात. कोण कोणाच्या मांडीवर बसले तेच कळत नाही. पुढे दोन, मागे दोन. बाय फोर व्हीलर वाला थम्सअप देऊन गेला मग. हा फोर व्हीलर क्लाइंबर.
ते बोलले मी सबस्क्राईब करीन. <laughs> हा येल्लो जो कलर आहे हा त्यांचा प्राईम कलर आहे सुझुकी मधला, या मॉडेलचा. म्हणजे फॉर सम रिझन मला नाही आवडत. त्याच्यात ऑरेंज पण आलाय, एक मरून आलाय. Black is my favourite colour म्हणून मला. तुम्हाला कुठले आवडली बघा, येल्लो का ही? माझी बेबी मला आवडते, बस विषय संपला. ही बघा बस, चला बसच्या बाजूने हळू जायचं, एकाच दुसरा सबस्क्रायबर वाढेल. आणि हा आलो मी बसच्या बाजूला, तर 2 मिनिटं हळू जाऊया. छपरी कुठला कसा पळतोय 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 बघा, एक हातात मोबाईल, नो हेल्मेट, स्वतःला आणि दुसऱ्याच्या जीवाला दोघांना रिस्क करतात एकदम लोक. आणि तिथे पण RTO बोलतो, तिथे पण पोलीस वाले. काय आज त्यांचा वार असतो का? आज सगळीकडेच आहेत. आज ऑफिसमध्ये कोण कोण आहे माहित नाही. होय, thank you baby. चलो चले मितवा मजदुरी करणे. याला कोण पाणीच घालत नाही वाटतं माझ्याशिवाय, सुकत चाललंय. फ्रेश झालो, टीका पण लावून झाला बघा, परफेक्ट लागला ना. चलो, आज जास्त कोण येणार आहे असं वाटत नाही, सो म्हणून मी आता इकडे पहिले हे खाऊन घेतोय. दिसते चणे, सॉरी शेंगाणे कामाला लागतोय आणि थोडा वेळ जेवायला जाईन. सो मित्रांनो, आता मी फायनली जेवायला आलो आणि जेवायला आहे भाकरी, भात, डाळ, ही काय चना पालक, ही भेंडी आणि हे काय सलाड सलाड आणि ही ब्लॅक करी आणि हे पप्पा, कॉंग्रॅच्युलेशन डॅडी.
अरे वा, सॅलेड आणि ब्लॅक कॉफी.
<laughs> आणि हे पुराणा पप्पा.
पुराणा पप्पा.
<laughs> आज शो मी not नाही आहेत. चला जेवण झालं. आज कोण येतंय असं लक्षण दिसत नाही. सो आता मी हेडफोन लावतो, काम करतो आणि तुम्हाला संध्याकाळी भेटतो. खूप काम झालं, मग आता मस्त कॉफी प्यायला आलो. भरपूर वेळ बसलोच, कोण नाही तर लई कंटाळा येतोय. पण मग अमरीश आहेत, पण ते पण हेडफोन लावून बसले, मी पण हेडफोन लावून बसलो. सो म्हणून आता ही ब्लॅक कॉफी चुकून मिल्कवाले दाबले, जाऊ दे आता पिऊया. गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आम्ही घरून उपाशी आलो होतो कारण आज आम्हाला पार्टी मिळणार असं वाटलं होतं. <laughs> Some changes. Some changes were made <laughs> because of which we are उपाशी. यांनी ऑर्डर केले. मी आता रताळी, नशीब मी रताळी, पण त्यांनी रताळी दिलेली.
त्याचं बिल पाठवणार आहे मी.
<laughs> चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय. ओके मित्रांनो, मी आजपासून मिनी लाईव्ह सेशन चालू केलेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघू शकता ते. बेसिकली डे स्टार्ट, जो ऑफिसचा डे स्टार्ट असेल तेव्हापासून ऑफिस लॉग आउट झाल्यानंतर असे मिनी सेशन्स चालू केले, ज्याच्याशी मी तुमच्या सोबत लाईव्ह येणार आहे. तुम्हाला काय प्रश्न असतील किंवा माझ्या दिवसाची गंमत असेल ती मी तुमच्याशी त्या क्विक लाईव्ह सेशनमध्ये शेअर करणार आहे. नवीनच हे काहीतरी ट्राय करतोय, प्लीज सपोर्ट करा. आणि टायमिंग तुम्हाला माहीत असेल, टायमिंग उद्या जे मी लाईव्ह जाईन ते दुपारी ओवीला जेव्हा सोडतो तेव्हा. ठीक आहे, चलो. सबस्क्राईब टू my channel, सगळंच इन मराठी. समोर बघा, समोर बघा, ड्राईव्ह सेफ. पांचाळ पण त्यांची पल्सर 150 DTSI घेऊन माझ्या बरोबर आहेत. आज मी त्यांच्या स्पीडने जाणार आहे. ए, तुमच्या स्पीडने जाणार आहे बोललो, तुम्ही पळू नका आता. किती जण बसले त्या बाईकवर बघा, आणि कसे बसलेत बघा. 1 2 3. ही बसली तरी कुठे तेच समजत नाही मला. अमरीश साहेब गेले पुढे, त्यांना सिग्नल मोकळा मिळाला म्हणून गेले आणि आता मी थांबलो इथे. थंडी आहे रे बाबा, थंडी आहे. अमरीश एवढा लवकर पळाले कुठे? हा बघा मित्रांनो, मी जॅकेट तर घातलं थंडी आहे म्हणून, पण घाई गडबडीत हँड ग्लोव्ह घालायला विसरलोय आणि आता अशी थंडी वाजते मला. बापरे बापरे, इथे तर खतरनाक थंडी आहे रे बाबा बाबा बाबा. हाताला काटे टोचतायत ना अशी थंडी आहे, म्हणजे मला तरी वाटते. इकडे कल्याण फाटाला तर बापरे धुकं आहे. बिल्डिंग काय मस्त झाली आहे बघा ना, एक्सपिरियाच्या समोरच कडक. आणि हा ब्रिज फायनली तुळतुळीत तयार आहे एकदम. आता फॉर सम रिझन आज गाड्या खूप कमी होत्या, का माहित नाही. येताना पण, ऑफिसला जाताना पण आणि आता येताना पण कमी आहे. I love Dombivli. Light बघ कशी लावली याला, फुल जगामगा. मला बघा, याला नक्की थंडी लागतंय, ऊन लागतंय का पाऊस लागतोय? हे वाला आयटम पावसाळ्यात आणि उन्हात समजू शकतो. उन्हात पण काय एवढा, उन्हात, हा उन्हातच कामात येतं, पावसात पण नाही येत. हो बाबा, फायनली पोहोचलो मी बिल्डिंग मध्ये. आणि इकडे कडक थंडी आहे, खालीच थंडी वाजते इकडे. ए, ए, ए.
लालपरीच्या बाजूला ही माझी black storm. Thank you baby. 11:30 झाले आणि पेट्रोल संपलं, उद्या पेट्रोल भरावं लागणार आहे. अर्धा तास बाहेर उभा होतो, हे दोघं हेडफोन लावून झोपले होते.
काय फेकू नको प्लीज यार.
पण लेट झालं, 3 वेळा बेल मारायला लागली.
उठायला वेळ होतो यार,
3 वेळा दोघं पण हेडफोन लावून झोपलेले.
उठायला वेळ होतो.
असू दे, चला आता वाजले 11:30, तर मी एडिटिंगला बसतो आणि मग मी झोपणार आहे. पण I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. हे बघ, हे भूताटकी बघ कसे हसतात आमचे, हास्यजत्रा बघतात आणि हसत राहतात. असो, तर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.